गेल्या अनेक वर्षापासून गौतमजी कसबे भारतीय जनता पक्षामध्ये काम करत राहिले आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून यावं म्हणून आज संकल्प मेळावा घेण्यात आला. आणि गेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये चंदन शिवे साहेबांनी सांगितलं बरोबर आहे, जेव्हापासून मी आमदार झालो या भागातून, या भागातल्या कामाच्या संदर्भात मला अनेक वेळा असं वाटत होतं की मी या भागामध्ये, या वस्त्यामध्ये मी कधी जाऊ शकत नाही, तिथल्या कामाची मला माहिती होत नाही आणि तिथला माणूस आपण जोपर्यंत त्या वस्तीमध्ये जाणार नाही तोपर्यंत तिथला माणूस माझ्याशी संपर्कात राहणार नाही. आणि मी माझ्या निवडणुकीला प्रचाराला येत नव्हतो आणि त्यामुळं मला इथं जाणं येणं फार अवघड होतं. मग नंतर मी अजित भाऊ असू द्या किंवा आपले गौतमजी कसबे असू द्या, या सगळ्यांच्या सोबत चर्चा करत करत एकदा मी त्यांना म्हणले की भारतीय जनता पक्ष तुमच्या बरोबर काम करायला तयार आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष याच्या अगोदर कधी आपल्या या वस्त्यामध्ये आला आणि आपण काम करतो असं म्हणलं नाही, पण मी त्यांना म्हणलं की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला इथं आमचे लोकप्रतिनिधी पाहिजे जेणेकरून या वस्तीमध्ये मला काम करता येतं. आणि म्हणून मी अजित भाऊ असू द्या, आमचे प्राध्यापक बनसोडे असू द्या, त्यावेळेचे आमच्या भारतीय जनता पक्षाचे होते रवी गायकवाड असू द्या, या तिघांनाही तिकीट दिलं आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे भारतीय जनता पक्ष राहून त्यांना निवडून आणलं. माझी आता संकल्पना आहे, आता 3 नगरसेवक आहेत तर 5 नगरसेवक आपल्या भारतीय जनता पक्षाचे या भागातून राहायला पाहिजे, कारण या भागाचा विकास ज्या 5 वर्षामध्ये ज्या नगरसेवक आज नगरसेवक असताना आम्ही कोट्यवधी रुपये आणून निधी इथं खर्च केलं आणि आज 5 नगरसेवक राहिलं तर आज त्याच्याही पेक्षा दुपटीनं ह्या भागातनं काम होईल. ड्रेनेज असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या, रस्ते असू द्या, दिवाबत्तीच असू द्या, आम्ही सातत्यानं बघत होतो आमच्या विरोधात आनंद चंदन शिवे राहून की आपल्या भागातला विकास करत होते, पण ह्या भागात माझ्या मतदारसंघातला विकास होत नाही त्याची खंत होती. पण नगरसेवक झाल्यापासून आम्हालाही आनंद होतो की मी ज्या भागातून निवडून येतो त्या भागातल्या सगळ्या बंधूंना मी आपलं न्याय देऊ शकलो, हे मला आनंद आहे. आणि खरंच मी त्या सगळ्यांना काम करण्याचा मी सातत्यानं प्रयत्न केलो. आज आपल्या या भागातून माझे बंधू दशरथजी कसबे असू द्या, गौतमजी कसबे असू द्या, मी गौतमजी कसबेंनाही शब्द दिलो, येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हालाही नगरसेवकाचा मी जरूर प्रयत्न करून तुम्हाला नगरसेवक करेन.
कारण एक चांगला कार्यकर्ता, या भागातून लोकांची तळमळ असणारा कार्यकर्ता आणि ज्यांनी आपल्या सातत्यानं या भागातल्या लोकांच्या सुखादुखामध्ये सातत्यानं हजर राहणारा कार्यकर्ता आपल्या बरोबर राहावं आणि या भागातलं काम करण्यासाठी त्यांनी आपला नगरसेवक आपल्याला करावं असं सातत्यानं वाटतंय. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक खोट्या नाट्या प्रचार करून आपल्या सगळ्यांचे मतं घेतलं. आम्ही सातत्यानं सांगत होतो की बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे कोणी बदलू शकत नाही, हे सगळं खोटं आहे. पण लोकांना ते पटलं नाही. त्यांना एवढं मोठ्या प्रमाणात तुमच्या मनामध्ये भरलं गेलं की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान झालं.